टेन्शन घेऊ नका, शेतीशाळेत या आणि हसत खेळत शिका. होय, हे वाक्य आहे पाणी फाउंडेशनचे DL Mohite सरांचं. DL Mohite sir आणि त्यांची संपूर्ण टीम पुन्हा एकदा शेतीशाळा घेऊन आलेली आहे. या शेतीशाळांचं संपूर्ण वेळापत्रक आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार. सर्वांसाठीच अतिशय आनंदाची बातमी, कारण पाणी फाउंडेशन, कृषी विद्यापीठ आणि कृषी विभागाच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या डिजिटल शेतीशाळा आता नियमितपणे सुरू झालेल्या आहेत. प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पिकांच्या डिजिटल शेतीशाळा सुरू झालेल्या आहेत. या डिजिटल शेतीशाळांचं वेळापत्रक आपण आज पाहणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओसोबत हे वेळापत्रक आपल्याला दिलं जाणार आहे, जेणेकरून आपण आपल्या पिकाची शेतीशाळा असताना ही शेतीशाळा जॉईन करून त्या पिकाच्या संदर्भातलं संपूर्ण सविस्तर सखोल असं ज्ञान आपण या शेतीशाळाच्या माध्यमातून घेऊ शकतो. तर या शेतीशाळा दररोज असणार आहेत. सोमवारी बाजरीची शेतीशाळा सायंकाळी 6:15 ते 7:15 वाजेपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर सोमवारी सोयाबीनची शेतीशाळा ही सायंकाळी 7:30 ते 9:30 वाजेपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर मंगळवारी खरीप ज्वारीची शेतीशाळा सायंकाळी 6:15 ते 7:15 वाजेपर्यंत असणार आहे. तर मंगळवारीच कापूस या पिकाची शेतीशाळा सायंकाळी 7:30 ते 9:30 वाजेपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर बुधवारी भात या पिकाची शेतीशाळा सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत असणार आहे. तर बुधवारीच मका या पिकाची शेतीशाळा सायंकाळी 6:15 ते 7:15 वाजेपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर पशुधनची शेतीशाळासुद्धा बुधवारीच सायंकाळी 8 ते 9:30 वाजेपर्यंत असणार आहे. गुरुवारी घेवडा या पिकाची शेतीशाळा सायंकाळी 6:15 ते 7:15 या वेळेत असणार आहे. तर संत्रा, मोसंबी व कागदी लिंबू सायंकाळी 7:30 ते 9:30 या वेळेत शेतीशाळा होणार आहे. तर गुरुवारी आंबा व पेरू पिकाची सुद्धा शेतीशाळा सायंकाळी 7:30 ते 9:30 या वेळेत असणार आहे. शुक्रवारी तूर, मूग, उडीद या पिकाची शेतीशाळा सायंकाळी 7:30 ते 9:30 या वेळेत होणार आहे. शनिवारी भाजीपाला पिकांची शेतीशाळा सायंकाळी 7:30 ते 9:30 या वेळेत असणार आहे. या सर्व शेतीशाळा झूम ॲपवरती असणार आहेत. आता तुम्ही म्हणाल की ह्या शेतीशाळा नेमक्या जॉईन कशा करायच्या? तर पाणी फाउंडेशनच्या वेळापत्रकात दिलेल्या पिकांची शेतीशाळा जॉईन करण्यासाठी पुढील 3 पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1, पिकांच्या नावावर क्लिक केल्यावर आपण थेट शेतीशाळा जॉईन करू शकतो. पर्याय क्रमांक 2, पिकांच्या नावावर क्लिक करून जॉईन व्हायला जर काही अडचण आली, वेळापत्रकात दिलेला झूम ID आणि पासकोड टाकून सुद्धा शेतीशाळा जॉईन करू शकता. पर्याय क्रमांक 3, झूम मीटिंगची क्षमता ही 1000 सहभागींची असल्यामुळे त्यापेक्षा जास्त सहभागींना झूम ॲपवर जॉईन होता येणार नाही. परंतु अजिबात काळजी करू नका, कारण तुम्ही पाणी फाउंडेशनने दिलेल्या यूट्यूब क्लिकवर क्लिक करून सुद्धा शेतीशाळा जॉईन करू शकता. शेतीशाळा जॉईन करण्यासाठीची यूट्यूब लिंक आपण या व्हिडिओच्या सोबत दिलेली आहे. ही महत्त्वपूर्ण अशी माहिती टीम शेतीशाळा पाणी फाउंडेशन पुणे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. धन्यवाद.